नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया महत्त्वाच्या घडामोडी. इंदापूर तालुक्यात पारधी समाजावर अमानुष लाठीचार्ज, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचा तीव्र निषेध. इंदापूर तालुक्यातील बाभुळगाव येथे पारधी समाज बांधवांवर पोलीस प्रशासन आणि महसूल विभागाने काल केलेला अमानुष लाठीचार्ज व कारवाई ही संपूर्णतः चुकीची व अन्यायकारक होती, असा जाहीर निषेध राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाच्या वतीने जिल्हाध्यक्ष श्री सागरबाबा मिसाळ यांनी व्यक्त केला आहे.
झाली अमानुषपणे, तर याबद्दल आपण काय सांगाल? आता काय होईल पुढे कारवाई?
काल जे महिलांना, लहान मुलांना, ज्येष्ठ नागरिकांना मारहाण झाली त्याचा मी प्रथमतः निषेध व्यक्त करतो आणि हे जे मारहाण झाली याची योग्य ते न्यायालयीन चौकशी व्हावी. SPने संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन त्याचे काही काहींना उच्चस्तरीय कमिटी नेमावी आणि हे जे काय काल महिलांसाठी जे झालेलं आहे ते अतिशय महाराष्ट्रामध्ये लाजिरवाणी गोष्ट आहे, आज माझं मत आहे. याबाबत आपण उद्याच सुप्रियाताई येणार आहेत, ताईंना या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या लोकांना तिथं भेटायला बोलवून कदाचित ताईंना विनंती करून या लोकांना कसं भेटता येईल, ह्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्या महिलांसाठी किंवा या ज्येष्ठ नागरिकांसाठी योग्य तो न्याय कसा मिळेल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
कालच इंदापूरचे तहसीलदार जीवन बनसोडे बोलताना म्हणाले की आम्ही कुठल्याही पारधी समाजाच्या घरांना उद्ध्वस्त करण्याचे आदेश दिलेले नाहीत, परंतु PI Kokane देखील म्हणाले की आम्ही कुठल्याही घराला हात लावला नाही. तुमच्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, पत्र्याचं शेड जे पूर्ण आहे ते उद्ध्वस्त केलेलं आहे. आणि PI Kokane असं देखील म्हणालेत की आम्ही फक्त एक पत्र्याचं शेड होतं ते आम्ही हटवलंय.
त्यांचे बुलडोजर जप्त करा.
ठीक आहे,
हे गरिबासाठी एक महाल आहे, त्याच्यासाठी जरी समजा कोकणींसाठी जरी समजा पत्र्याचं शेड असेल तर ह्या पारधी समाजाच्या लोकांसाठी हे महाल आहे. आपण कसं बघता याच्याकडे?
नाही काय माहित आहे का, पोलीस प्रशासनाचे कोकणे साहेब असेल, महसूल विभागाचे आदरणीय बनसोडे साहेब असतील, पोलीस प्रशासन आणि काल व्हिडिओ बघितल्यानंतर मला असं वाटतं की हे त्यांचं जर व्यक्तिशः मत असेल की हे पाडणार, मग कारवाई करायला ते लोक आलते कशासाठी? कुणावर कारवाई होती? मग आबादी कंपनी, आबादाची कंपनी आहे, त्याच्यावर कारवाई करायची होती का? कारवाई तर लोकांवर झालेली आहे. काल इथं लोक पोलीस त्या महिलांना मारहाण दिसते, व्हिडिओ तर काय खोटं नाहीत ना, व्हिडिओ तर आहेत ना.
गंभीर गुन्हे दाखल केले.
उलट गंभीर गुन्हे जर दाखल असेल तर आमची मागणी आहे ना, विना त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत ते माघारी घ्यावेत आणि ते दोघं जर तसे म्हणत असेल, तो व्हिडिओ रेकॉर्ड असेल तर त्याप्रमाणे त्यांनी कारवाई करावी, त्यांची घरदारं पाडू नयेत.
पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे असं देखील म्हणाले की या ठिकाणी कसलाही अनुचित प्रकार घडलेला नाही, परंतु सोशल मीडियावरती महिलांना मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल होतोय.
अनेक महिलांच्या अंगावरती काठ्या देखील तुटलेला व्हिडिओतून दिसतोय, कसं बघता आपण?
नाही, ते सध्या अतिशय चिंताजनक बाब आहे. याच्यामध्ये मी मगाशी सांगितलं की पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की या समाजाला तुम्ही असं समजू नका की या देशामध्ये लोकशाही आहे, संविधानावर चालणारा हा देश आहे. जर अशा मजूरपणाच्या प्रशासनातला कुठला जरी अधिकारी अशी दादागिरी करणार असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याला चोख उत्तर देईल, ती दादागिरी आम्ही मोडून काढणार आहे. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की अशा प्रकारचे तुम्ही खोटे गुन्हे दाखल करू नका. तुम्ही यांची एक बैठक घ्यायला पाहिजे होते, यांना महसूल विभागाने नोटीस द्यायला पाहिजे होती. या नोटीसाला ह्यांनी कोर्टामधून उत्तर दिलं असतं, त्याच्यावर यांची एक बैठक ग्रामस्थांच्या वतीनं पोलीस प्रशासनाने महसूल विभागाने घ्यायला पाहिजे होते, यांच्या पुनर्वसनाची जबाबदारी घ्यायला पाहिजे होती आणि मग तुम्ही बुलडोजर फिरवा, नाहीतर आणखी काय फिरवायचं ते फिरवा. पण जे काल जो प्रकार झाला तो अतिशय निषेधार्ह आहे असं माझं व्यक्तिशः मत आहे.
पोलीस निरीक्षक कोकणे स्पष्ट म्हणतायत की या ठिकाणी अनुचित प्रकारच घडलेला नाही. सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल होतोय तो मग नेमका कुठला आहे, असं तुम्हाला म्हणजे खोटा आहे का?
चौकशी करू.
त्याची चौकशी झाली पाहिजे.
चौकशी करून त्याच्यावर गुन्हे दाखल केले.
काल आपल्या TV channel आणि प्रसार माध्यमातून समजलं की बाबुळगावमध्ये पारधी समाज बांधवावर गेल्या 2-3 पिढ्यात जवळजवळ 30 ते 35 वर्षापासून हे कुटुंब येत राहत आहे. समोरच पाहिल्यानंतर ते लोक हे जमीन कसतायत, पिकवतायत. काल त्यांना आमुष अशी मारहाण झाली. त्या मारहाण बघितल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं काय चाललंय हे बघणं उघड्या डोळ्याने महाराष्ट्र शासन बघतंय. त्या शासनाचा आणि त्या पोलीस प्रशासनाचा, महसूल विभागाचा मी प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्यानं मी निषेध व्यक्त करतो. आणि माझी मागणी आहे, मायबाप सरकार, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब व बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार सन्माननीय सौ सुप्रियाताई सुळे व इंदापूर तालुक्याचे आमदार व महाराष्ट्राचे कृषी मंत्री माननीय दत्तात्रय मामा भरणे साहेब, की आपण या झालेल्या काल घटनेची कसून चौकशी झाली पाहिजे. आणि या नेत्यांना मी हात जोडून विनंती करतो की यांना या पारधी समाजाचं बाबळगाव असेल किंवा या तालुक्यातल्या ज्या पारधी समाज आहे तो पिढ्यानपिढ्या वन विभाग, फॉरेस्ट असेल, गायरान जमिनीमध्ये राहतोय, त्यांची उपजीविका करतोय.
पहिल्या काळामध्ये पारधी समाजाला जो चोरीचा शिक्का होता तो पुसण्याचं काम हा स्वाभिमानी समाज शिकला सवारला, यांची मुलं आज शाळेमध्ये जातात, या माझ्या माता भगिनीमध्ये खुरपून खातात. हे मागत मागत फेरी समाज होता, यांच्या चोरीचा शिक्का होता, ते पुसलेला आहे. तर पुन्हा एकदा या सरकार मायबापला हात जोडून विनंती आहे की यांना राहण्यासाठी घर, यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. यांच्यावर काल जे गुन्हे दाखल झाले ते विनाट मागे घेतले पाहिजे आणि या कुटुंबाला संरक्षण मिळालं पाहिजे. जर हे एक दोन दिवसामध्ये झालं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं माननीय खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांना आता तुमच्यापासून गेल्यानंतर तत्काळ या घटनेची कालच त्यांना माहिती फोटो पाठवलेला आहे. सविस्तर जे काय आज घटना वृत्तांक झाले, ज्या माझ्या माता भगिनीशी, लहान मुलांशी, ज्येष्ठ नागरिकांशी चर्चा झाली त्यांच्यापर्यंत कळवणार. मान्य या पुणे जिल्ह्याचे SP, माननीय कलेक्टर साहेब यांनी संबंधितांना सूचना देऊन यांना संरक्षण द्यावं आणि ह्यांचं पुनर्वसन करावं, यांच्या जमिनी यांच्या ताब्यात मिळावं. आवादा कंपनीला जर ह्या जमिनी दिल्या असतील तर त्या जमिनी का कुणाच्या घशात घालण्यासाठी दिल्या, का दिल्या, याचा मास्टर माइंड कोण आहे याची कठोर आणि कसून चौकशी व्हावी. आणि मी या घटनेचा, काल झालेल्या घटनेचा मी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं व विविध संघटनेच्या वतीनं माझ्यासोबत आलेल्या त्यांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
व्यक्त केला आहे. यावेळी श्री मिसाळ यांनी अन्यायग्रस्त कुटुंबियांना भेट देऊन त्यांच्या वेदना जाणून घेतल्या आणि त्यांना दिलासा दिला. तसेच पारधी समाजाच्या मूलभूत मागण्यांसाठी लढा देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. समाजाच्या प्रमुख मागण्या: पारधी समाजाला कसण्यासाठी जमीन द्यावी, राहण्यासाठी घरं उपलब्ध करून द्यावेत, स्मशानभूमीची सोय करावी, शबरी योजनेअंतर्गत घरकुलाचा लाभ मिळावा, त्यांच्यावर दाखल झालेले गुन्हे विनाअट मागे घ्यावेत. श्री मिसाळ यांनी सांगितले की या मागण्यांसंदर्भात बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्यासह राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्री जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तसेच श्री सागर मिसाळ पुढे म्हणाले की पारधी भिल्ल समाज हा या देशाचा मूळ निवासी आहे. जमीन, पाणी हा त्याचा जन्मसिद्ध हक्क आहे. शेती, मासेमारी, होडी चालवणे हा त्यांचा पारंपरिक व्यवसाय आहे. दुर्दैव म्हणजे आजही त्यांच्या झोपडीपर्यंत स्वातंत्र्याची पहाट पोहोचलेली नाही. हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. लढेंगे, जीतेंगे. या संपूर्ण घटनेमुळे इंदापूर तालुक्यात संतापाचे वातावरण निर्माण झाले असून पारधी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाने लढा सुरू केलेला आहे. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News 24ला सबस्क्राईब करा.
सर, मी माझ्या पप्पाला धरत होते, घेऊन जाऊ नका, तर मला 10-12 जरा पोलिसांनी मला धरलं. माझी कपडे फाडले, ती मला कुठं कुठं बी तिने हात मीत लावलाय. मी म्हणली मला पेट्रोल टाकीतलं, सगळ्या अंगात माझी आग होती, मला झटू नका. माझ्या बापाला मारता मारत मारत सगळ्या जणांनी नेलं. मी पाय धरून चिटकल्यावर सर माझ्या पोटावर तिने लात घालून मला बाहेर पाडलं. ते पोलिसांनी घातले ते सर.
कोण लाथा घातली नेमकं? महिला पोलीस होत्या का?
महिला नाही, गडी होते. जीन्सांनी लात घातले ते सर.
सिजर कधी झाले?
कोकणे साहेबांनी मारलं, कोकणे साहेबांनी.
सिजर दादा, आता माझे दोन पोरं आहेत ते.
कोकणे साहेबांनी सरळ हातावर अंगावर जटामटी केले, काठीने हाणले, अंगावर हाणले, ढकलू ढकलून मारले, अंगाचे सारे आमचे हे केले नाही.
दोन सिजर झाले ते सर. माझे मला कुत्र्याने मारले, सगळं अंगावर मारलं सर. दवाखान्यात चालू होती, हात पाय माझे कापतात ते, मला दवाखान्यात सगळं तुम्ही जाऊ दिलं नाही. मला मग आम्हाला म्हणलं दवाखान्यात गेल्यावर तुम्हाला तिथल्या तिथं जेलमध्ये टाकणार आहे म्हणले ते आम्हाला.
हाणामार करून ढकलून आम्हाला बाहेर काढले. दवाखान्यात बी जाऊन दिले नाही. तिथं जेलमध्ये टाकन तुम्हाला असं बंदुका फायरिंग दावत होते, आम्हाला भीती घातली नाही तर आम्हाला बसू लावलं.
आमचे हात पाय कापतात ते सर, बिगर अन्न पाण्याचे बिगर बिगर अन्न पाण्याचे आणि आमची लेकरं बाळ बसले ते सर.
जाऊ दिलं नाही बाहेर.
आमचे हात पाय कापते ते, आम्हाला जेवण सगळं उद्यापासून जेवण नाही ते.
कुठं जाऊन दिलं नाही बाहेर आम्हाला. इथं आम्ही अजून जेवण नाही पोटाला, पाणी नाही आमच्या लेकरा बाळांना.
सगळे आमची लेकरं पोलिसांनी मारून मारून लावले ते.
काय नाही तर अशीच अशी लेकरं आमची रडत्यात, पडत्यात, बसत्यात तिथं उन्हात तानाची घरं पाडली आमची.
आमची 4-5 जण आणि आम्हाला भेटली नाही ते. आमची गडी पळाली, आमची गडी पोर आम्हाला काही भेटली नाही ते.
काय सर, आमचे अन्याय कोण घेत का नाही? आमची हेलेवाट कोण घेत का नाही? आमचं कोण आहे का नाही? असलं घर पाडायची आमची लेकरं बाळ आमची अशी वनाला पाडायची उन्हात पावसा पाण्यात. आम्ही कसं करायचं नेमकं? आमची कोण दखलात घेत का नाही? आमचं काय आहे नेमकं असलं? आमची हीच नाही तर का माणसं नाही तर का कोणी काय काही करणार नाही तर?